नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस. कालच्या पद्धतीमध्ये मी आपल्याला व्हिडिओमध्ये बोललो होतो की आज आर बी आयची क्रेडिट पॉलिसी येईल, ती ऐकणं खूप गरजेचं आहे. त्याच्या मागचं कारण होतं की आर बी आयने एवढा चांगला डिव्हिडंड दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आत्ताही न्यूज चॅनलवर ज्या पद्धतीमध्ये न्यूज चाललेल्या आहेत की एन डी एची बैठक चालली आहे, त्यांनी एन डी एचा गटनेता म्हणून नरेंद्रजी मोदी यांना सिलेक्ट केलं आहे. आता he is a P M candidate now, official P M candidate, आणि नऊ दहा तारखेला ते शपथविधी घेतील. त्या अनुषंगाने मार्केटचं प्रिडिक्शन आपण काल केलं होतं. फॉर्च्युनेटली त्याच पद्धतीमध्ये मार्केट पुढे सरकतोय. मला पुढचा या सर्व घटनेच्या अनुषंगाने मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या वाटतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक, सोमवारी ह्याच आठवड्याबद्दल आपण बोलूया. तीन तारखेला सोमवारी ज्यावेळेस मार्केट ओपन झालं त्यावेळेस मार्केटने प्रचंड मोठा ब्रेकआउट देत खूप वरती गेलं आणि जवळपास शहात्तर हजारापर्यंत सेन्सेक्स गेला. मंगळवारी रिझल्ट लागायला लागले आणि सेन्सेक्स खाली तुटला आणि तो सत्तर हजारापर्यंत खाली आला. आणि परत मागच्या दोन तीन दिवसाचा जरी विचार केला तर आत्ता सेन्सेक्स परत एकदा पंच्याहत्तर शहात्तर हजाराच्या जवळ जाऊन बसलेला आहे. आत्ता परत आजही सेन्सेक्स पंच्याहत्तर पंधराशे पॉईंट वर कर जाऊन शहात्तर हजार पाचशे पर्यंत सेन्सेक्स जाऊन थांबला. ज्या पद्धतीमध्ये ह्या सर्व घटना घडल्या याचा अनालिसिस तुम्ही इंडिव्हिज्युअली स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटसाठी कसं करू शकता. मीडियाने तुम्हाला एवढंच सांगितलं की सोमवारच्या दिव मंगळवारच्या सोमवारच्या दिवशी तुमचे एवढे पैसे वाढले, मंगळवारी एवढे पैसे कमी झाले. पण मित्रांनो, ज्या पद्धतीमध्ये सेन्सेक्स परत रिइस्टॅब्लिश झाला, शहात्तर हजारापर्यंत सेन्सेक्स परत आला, याच्यामध्ये जे इन्व्हेस्टर होते, जे मी ट्रेडर्स नाही बोलत आहे, आपण इन्व्हेस्टर बद्दल बोलतोय, जे इन्व्हेस्टर होते जे थांबले किती दिवस, तीन दिवस, त्यांचे पैसे रिस्टोर झाले. म्हणजे मंगळवारी जरी तुम्ही एस एखाद्या इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे गुंतवले असतील, म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवले असतील, सोमवारी गुंतवले असतील, मंगळवारी मार्केट पडलं, बुधवार गुरुवारमध्ये ते पैसे मायनस दिसत असतील, तरी उद्याची जर एन ए व्ही तुम्ही चेक केली तर ती एन ए व्ही तुम्हाला ॲट पार किंवा त्याच्यात प्रॉफिट बुक झालेला दिसू शकतो, कारण की मार्केट वाढलं. लक्षात घ्या, मंगळवारपासून म्हणजे सोमवारी जो हाय दिला त्याच्यानंतर जे मंगळवारी मार्केट तुटलं त्याच्यानंतर आज शुक्रवारपर्यंत मार्केटने साडेआठ ते नऊ टक्क्याची ग्रोथ दिली आहे.
मित्रांनो, हीच गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपण इक्विटीमध्ये जर पेशन्स नसतील तर आपण म्युच्युअल फंडमध्ये प्लेस होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आजचा दिवस अजून एका अंशाने खूप महत्त्वाचा होता, ज्याच्यावर मी काल भाष्य केलं होतं, ती म्हणजे आरबीआयची क्रेडिट पॉलिसी. आरबीआयची क्रेडिट पॉलिसी माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची का होती, तर त्यांनी दिलेला आरबीआयने डिक्लेअर केलेला डिव्हिडंड बँकांसाठीचा जो एक लाख दहा हजार कोटीपेक्षा जास्तचा होता. मित्रांनो, लक्षात घ्या, हा जो डिव्हिडंड डिक्लेअर केला आणि त्याच्या त्याच्यावरून ही गोष्ट लक्षात येत होती की बँका मजबूत आहेत. बँका जेव्हा मजबूत आहे, बँका जेव्हा प्रॉफिट बुक करतायत, त्यावेळेस दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या समोर येते, ती म्हणजे डिपॉझिट आणि लोन्समध्ये असलेला अंतर. हे अंतर कमी करायला आरबीआयने आजच्या क्रेडिट पॉलिसीमध्ये बँकांना आणि N B F C non banking finance कॉर्पोरेशनला जे सांगितलंय की स्मॉल तिकीट लोन्सवर कॉन्सन्ट्रेशन करा, कॉन्सन्ट्रेट करा. स्मॉल तिकीट लोन्सबद्दल मी का बोलतोय, त्याच्या मागचं कारण आहे, स्मॉल तिकीट लोन हे तुमच्या माझ्यासारख्या मध्यमवर्गीय व्यक्तींना लागतो. आरबीआयच्या क्रेडिट पॉलिसीच्या अनुषंगाने जर विचार केला तर S T P L, small ticket personal loan, ही कन्सेप्ट आता परत मधल्या पिरियडमध्ये ज्या पद्धतीमध्ये लार्जर स्केलला जात होती तशी आता परत इन प्लेस करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून, आरबीआयच्या माध्यमातून सर्व बँका, नॉन बँकिंग फायनान्स कॉर्पोरेशन्स करतील. तुम्हाला आठवत असेल दोन हजार पाच सहाच्या दरम्यान जी मनी, सिटी फायनान्स यासारख्या छोट्या छोट्या काही संस्था काही संस्था या छोटे छोटे personal loan S T P else करायचे पन्नास हजार लाख रुपयापर्यंतचं. मधल्या पिरियडला बजाज फायनान्सने याबद्दल यामध्ये खूप ग्रो केली होती. यासारख्या कंपनीज ज्यावेळेस डेव्हलप होतील, यासारख्या कंपनी ज्यावेळेस एस टी पी एल देतील, हे एस टी पी एल तुमच्या माझ्यासारख्या मध्यमवर्गीय व्यक्तीला फायदेशीर ठरतील. याचाही इफेक्ट हा मार्केटवर पॉझिटिव्हली होत असतो. मित्रांनो, हे सगळं सांगत असतानाचा माझा जो महत्त्वाचा मुद्दा होता तो मी परत एकदा अधोरेखित करतो. मी अनेक दिवसापासून सांगत होतो, सरकार बनल्यानंतर पुढील शंभर दिवसात मार्केटमध्ये चांगली वाढ अपेक्षित आहे. सरकार कुणाचंही असलं तरी सुद्धा त्यातल्या त्यात फक्त आपलं मत एकच होतं की जर एखादी व्यक्ती तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर झाला तर ज्या पेसमध्ये गाडी चालली आहे त्या पेसमध्ये ती गाडी तशीच चालू राहील. एक इकॉनॉमिस्ट म्हणून जे हे हे जेव्हा मी स्टेटमेंट दिलं होतं त्याच वेळेस आजचा पण जर विचार केला, आत्ता माननीय पंतप्रधानांनी किंवा होऊ घातलेल्या तिसऱ्यांदा होऊ घातलेल्या माननीय पंतप्रधानांनी जे स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंट नंतर मार्केट आत्ता साडेचारशे पॉईंटनी वरती गेलं. त्यांनी सांगितलं की आपण ज्या पद्धतीत काम करत होतो मागचे दहा वर्ष तसंच काम एनडीए आघाडी म्हणून आपल्याला करायचं आहे.
आज शेअर बाजाराला, इंडस्ट्रियलिस्टला, बिझनेसमॅनला काय अपेक्षित आहे? त्याला कमिटमेंट अपेक्षित आहे, त्याला सेफ्टी अपेक्षित आहे. आणि ती जर कमिटमेंट, सेफ्टी सरकारकडनं जर मिळत असेल तर साहजिकच आहे बिझनेस वाढणार आहे, बिझनेसमध्ये ग्रोथ होणार आहे. सरकार कोणाचंही असलं तरी बिझनेसमॅन बिझनेस करणार आहे, पण सरकारकडनं सरकारच्या पॉलिसी या बिझनेसमॅनला पोषक असल्या पाहिजे, एवढंच त्याची अपेक्षा असते. ही अपेक्षा मार्केटमध्ये फुलफिल होताना दिसते, म्हणून आज मार्केट शहात्तर हजार सहाशे आठ आत्ताचा ऑल टाइम हाय क्रॉस करून बसलेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की एक मध्यमवर्गीय व्यक्ती, मध्यमवर्गीयांचा सल्लागार, मध्यमवर्गीयांचा मित्र या नात्याने मी तुम्हाला आवर्जून सांगेल की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी अधिक माहितीसाठी माझ्याशी भेटा, मला बोला, माझ्या टीमशी भेटा, बोला. मित्रांनो, उद्याचा विषय मला थोडासा इंटरेस्टिंग घ्यायचा आहे, त्याचं मी एक स्नॅप सांगून जातो. मला अनेकांनी विचारलंय उद्याचा भारत, उद्याचा भारत. मित्रांनो, मध्यमवर्गीयांच्या मार्फत उद्याच्या भारताबद्दल मला बोलायला आणखीनच आवडेल. उद्याच्या भारतामध्ये माझ्या युवकांसाठी व शैक्षणिक दर्जा याच्यावर मी उद्या नक्कीच बोलणार आहे. आज माझ्यामध्ये इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.